अशा प्रकारे मित्रांनो चिकन आपण स्वच्छपैकी धुवून घेतलेलं आहे. मित्रांनो आता 1 चम्मच हळद टाकली याच्यावर, 2 चम्मच मीठ टाकलं मित्रांनो. आता ह्याला आपण मस्तपैकी मित्रांनो मिक्स करून घेऊया. चला मिक्स करून घेऊया मस्तपैकी. मित्रांनो आता ह्याला मिक्स करून घेऊया आपण चिकनला. अशा आपण भाजी बनवत आहे मित्रांनो, त्यासाठी 4 चम्मच तेल टाकलं आहे. आता मित्रांनो 2 चम्मच मसाला टाकला त्यामध्ये तेलामध्ये, व तो चांगला मिक्स करून घ्यायचा मित्रांनो. चांगला मित्रांनो तेलात भाजून घ्यायचा, त्याने चांगल्यापणे भाजीला टेस्ट येते मित्रांनो. पैकी मित्रांनो मसाला भाजून घेतला. आता त्यात मॅरिनेट केलेले चिकन टाकूया आपण. आता मसाल्यात चिकन टाकूया. आता मस्तपैकी मित्रांनो ह्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं मित्रांनो. टेस्ट चांगली येते मित्रांनो मिक्स केल्यावरती. मित्रांनो मिठाचं आता आपण ह्याच्यावर ताटली ठेवूया. आमचं चिकन झालेलं आहे मिठाचं. या मित्रांनो सगळ्यांनी सूप प्यायला, एक नंबर सूप झालं मित्रांनो. अशा प्रकारे आपण आता तिखटाचं बनवत आहोत. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे 4 चम्मच तेल. अशा प्रकारे 2 चम्मच तेलात मसाला टाकलेला मित्रांनो, ते आता चांगला मिक्स करून घ्यायचा मस्तपैकी मित्रांनो. आता तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा मसाला, कारण चव चांगली लागते मित्रांनो, टेस्ट चांगली लागते चिकनच्या भाजीची. 2 चम्मच मसाला टाकला मित्रांनो, चांगला मिक्स करून घ्यायचा मसाला. अशा प्रकारे मित्रांनो आता चिकन टाकलेलं आहे आपण. आता पूर्णपणे मिक्स करायचं मसाल्यामध्ये. झणझणीत चिकनची भाजी तयार झालेली आहे आपली. या जेवायला मित्रांनो, सगळं झालेलं आहे आता रेडी. कशी झाली भाजी मित्रांनो कमेंट करून सांगा मित्रांनो.
भात एक नंबर झालाय.
भात पण एक नंबर झालाय मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.